मालेगावातील शिवतीर्थावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळील तटबंदी कठडा पडला बस चालककडून वळण घेत असताना लागला धक्का सुशोभीकरण करतेवेळी ठेकेदाराकडून निकृष्ट काम केल्याचेही शिवप्रेमींकडून आरोप शिवप्रेमींकडून घोषणाबाजी करीत निषेध वाहन चालक आणि मनपा आयुक्तांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी शिवतीर्थावर शिवप्रेमींकडून निषेध करीत घोषणाबाजी शिवप्रेमी संतप्त छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज की महाराष्ट्र राज्य परिवहन विभागाचा आज शिवतीर्था ही जी विटंबना चाहिए याची आम्ही सगळं शिवप्रेमी इथे जाहीर निषेध करतो सोबतच नामदार दादाजी भुसे यांच्या संकल्पनेतून होत असलेल्या या भव्य दिव्य स्मारकाला पूर्णत्वास येत असताना जर नामदार दादा भुसेंचा एवढा प्रचंड पैसा संपत्ती सगळं त्यांच्याकडनं देऊन सुद्धा जर हे खालचे ठेकेदार जर काम करत नसतील तर यांच्यावरती तात्काळ कारवाई झाली पाहिजे सोबतच जे महाराष्ट्र शासनाचे ज्या परिवहन विभागामार्फत ही सगळे जी धडक या सगळ्या शिवतीर्थाला दिलीय त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे सोबतच दोन तीन दिवस होऊन सुद्धा पोलीस प्रशासनाचे कर्मचारी इथे काही दिसत नाही त्यांच्या मार्फत कोणताही गुन्हा दाखल होत नाही तर पोलीस प्रशासनाने तात्काळ आयुक्तांवरती गुन्हा दाखल करून याची सखोल चौकशी करून याच्यावरती अशी कठोर अशी कारवाई केली पाहिजे जर हे पुढच्या काही कालावधीत झालं नाही तर या दगडावरती आम्ही गुन्हा दाखल करा या मागणीसाठी जाणार आहे कारण की जर तुम्हाला हे सगळे जर गुन्हेगार दिसत नसतील तर आमचं म्हणणं आहे की हा दगडच जो या शिवतीर्थापासून सटकला तोच खरा गुन्हेगार आहे तर त्याच्यावरती किमान त्याच्यावरती जरी गुन्हा दाखल करा ही मागणी आम्ही पोलीस प्रशासनाकडे आयुक्तांकडे करत आहोत